सर्व पत्रकार मित्रांचं मनापासून स्वागत. आपण आलात बरेच दिवसात अधिवेशनाच्या काळात मी पण 3 आठवडे नव्हतो, त्यातही नंतर श्रावण सुरू झालेला आहे. सर्वांना श्रावणाच्या शुभेच्छा. शुभेच्छा देत असताना श्रावण पाळा, उगाच हॉटेलात जाऊन पुरी भाजी खाऊ नका, कारण पुरी भाजी खाणं हे सुद्धा आता नाव ठेवायचं लक्षण झालं असं कळलं. माझ्या माहितीप्रमाणे या गावात पूर्वीपासून 4 पिढ्या तर बघतोय की सकाळची वसुंधराची पुरी भाजी, त्याच्याही आधी मानेंची पुरी भाजी, अशा अनेक हॉटेलांच्या पुरी भाजी या फेमस आणि घरच्यापेक्षा हॉटेलात जाऊन जास्त टेस्टी असतात म्हणूनची सवय आहे. ही बार्शीकरांची पुरी भाजी ही पारंपरिक नाश्त्याचं खाद्य आहे. काही जणांना आता लाज वाटते ती खाणं म्हणजे सुद्धा. असो, अधिवेशनाच्या काळात पीक विम्याच्या बाबतीतले मी आमचे सहकारी भास्करराव जाधव तेही माझ्या शेजारी बसलेले होते. नंबर माझा आला होता बोलण्यासाठी. त्यांनी मला विचारलं की तुम्ही किती वेळ बोलणार? मी म्हणलं मी एक 5 मिनिटं बोलणार. ते म्हणले मला संधी द्या, मला 20-1 मिनिटं बोलायचं आहे. तर मी म्हणलं मग माझा मुद्दा तुम्हाला घ्यावा लागेल, म्हणून मी त्यांना ते कागदावर लिहून दिलं आणि ते आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं भास्कररावांनी तो मुद्दा मांडला. वर विधान परिषदेत सुद्धा त्याच मुद्द्यावर तत्कालीन म्हणजे माणिकराव कोकाटे साहेबांकडे खातं होत होते, त्यांनी त्याच्यावर समर्पक उत्तर दिलं की 1000 कोटी रुपये विमा कंपनीचा हप्ता भरायचे राहिल्यामुळे ह्या उरलेल्या विमा कंपनीचे नुकसान भरपाईचा 40% लोकांना आपल्या तालुक्यातले हे मिळालेलं नाही आहे, तर ते आम्ही लवकरात लवकर भरतो असं त्यांनी परिषदेत फ्लोअरवर सांगितलं. त्यानंतर मी औचित्याच्या मुद्द्यामध्ये भगवंताच्या पूजेसंबंधी बोललो की मनोहर जोशी साहेब मुख्यमंत्री आणि गोपीनाथराव मुंडे साहेब उपमुख्यमंत्री असताना पंढरपूरला कॅबिनेटची मीटिंग झाली आणि त्यावेळेस माझ्या विनंतीवरनं दोघंही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सगळ्या मंत्रिमंडळाने भगवंत देवस्थान हे तीर्थक्षेत्र जाहीर केलं. त्याच्यावर मला आमच्या औसेकर महाराजांनी विचारलं होतं की तिथं तीर्थ नाही आहे आणि तीर्थक्षेत्र कसं, म्हणजे नदी म्हणजे तीर्थ असं तीर्थक्षेत्राची व्याख्या जुनी असू शकते. तर मी म्हणलं गुप्त तीर्थक्षेत्र आहे, कारण आमची नदी वरून वाहत नाही, तर ती पाताळातनं पुष्पावती ही वाहते. आणि अशा पद्धतीनं काही प्रश्नांची उकल, काही विविध खात्यावरच्या मागण्यासंदर्भात जी चर्चा होती त्याच्यावरही आपल्या सर्वसामान्यांचे, शेतकरी बांधवांचे प्रश्न त्या ठिकाणी मांडले. आणि हे सगळं करत असताना माझा नेहमीच दृष्टिकोन राहिलेला आहे की या तालुक्याच्या इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रश्न, मग ते सभागृहात असो किंवा समक्ष मुख्यमंत्री महोदय साहेब, उपमुख्यमंत्री दोन्ही यांच्याकडेही मी जे महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यात नवीन एक 220 kVचं सबस्टेशन व्हावं म्हणून सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना मी फडणवीस साहेबांना भेटलो आणि त्यांनी अतिशय सकारात्मक प्रतिसाद देऊन तो प्रश्न सुद्धा मार्गी लावलेला आहे. हेही मला आवर्जून आपल्याला सांगावं असं वाटतं. मुख्यमंत्र्यांना भेटलो, सांगितलं, अनेक वेळा आम्ही भेटतो, सभागृह चालू असताना भेटतो, उपमुख्यमंत्र्यांना भेटतो, मंत्र्यांना भेटतो, पण मला त्याचा गवगवा करण्याची सवय नाही आणि कोणाच्या व्यक्तिगत तक्रारी करण्यासाठी मी कधी भेटत नाही. मी भेटतो ते तालुक्याचे प्रश्न मांडण्यासाठी जास्तीत जास्त भेटतो आणि सभागृहात सुद्धा आवाज उठवतो, तो सुद्धा व्यक्तिगत प्रश्न नव्हे तर तालुक्याचे प्रश्न मांडायचे. परवा साम टीव्हीवर इथं विद्वान माजी आमदाराची मुलाखत बघितली आणि आश्चर्य वाटलं. मी हायकोर्टात जाणार आहे, मी अमक्यात जाणार आहे, इथं कुणी कुणाला अडवलंय का जाऊ दे म्हणून? हायकोर्टाचा काय स्टे आहे का, तुम्ही येऊ नका, तुम्ही या? प्रत्येक वेळेस मी सहकार मंत्र्याकडे जातो, अरे जा ना बाबा, तुम्हाला कुणी अडवलंय कुणाकडे जायला? आमच्याकडे सुद्धा भरपूर मटेरियल आम्ही पण गोळा करून बसलोय तुमचं. आम्ही मुख्यमंत्र्याकडे जाणार आहे, उपमुख्यमंत्र्याकडे जाणार आहे, आम्ही पण हायकोर्टात जाणार आहे, सगळीकडे जाणार आहे. त्यामुळे तशी चिंता करायचं काही कारण नाही की तुम्हाला एकट्यालाच फक्त हायकोर्ट उघडं आहे किंवा मुख्यमंत्र्याचं दार उघडं आहे किंवा उपमुख्यमंत्र्याचं दार उघडं आहे, सगळ्यासाठी असतं ते. त्यामुळं बोलता बोलता त्यांनी एक 14 वर्षापूर्वीचा आर्यन शुगरचा संबंध नसलेला काढला आणि त्याच्यामध्ये हे केव्हा तर विधानसभेचा झालेला पराभव पचवता आला नाही म्हणून अधिकाऱ्यांवर दबाव टाकून गुन्हा दाखल करायला लावला. त्याची चौकशी चालू आहे. आरोप काय, तर जी साखर त्यावेळेस निर्माण झाली ती विकली आणि त्याचे पैसे भरले नाही. सगळ्याच्या तिथं बँकेत रकमा कुठल्या खात्यात, एकच खातं असतं त्यांचं, स्टेट बँक ऑफ इंडिया, आणि त्याच्यावर त्या संस्थेनं साखर कारखाने कुठलाही असलं तर त्यांनी त्या एकाच खात्यात रकमा भरायच्या असतात, मग बँक त्यांच्या सोयीनं घेत असते. जेवढी साखर विकली तेवढी रक्कम भरलेली आहे, ह्याचे पुरावे आमच्याकडे पण आहेत आणि बँकेकडे पण आहे. आणि आज 14 वर्ष दरवर्षी बँकेचं ऑडिट होत असतं आणि एखाद्या युनिटनी जर साखर विकली आणि पैसे भरले नाही तर 14 वर्षात काही बँकेचा ऑडिटर झोपलेला नसतो. हे झोपेतून जागे झालेले नवीन ऑडिटर आपल्याला बघायला मिळत आहेत बिनडिग्रीचे. आणि त्यामुळं एक नेहमी खोटं बोलायची सवय लागली, खोटं वागण्याची सवय लागली.
एक वेळ असाच 2004ला पट्टी बांधून कुठं लागलेलं नव्हतं, कोण जखमी झालेलं नाही, त्याचे व्हिडिओ होते, साक्षी झाल्या देवगावमध्ये, आणि इथं आल्यावर ती पट्टी बांधलेली आणि पेपरला देऊन खोटं नाटक दाखवून लोकांची सहानुभूती मिळवायचा प्रयत्न झाला. तो एकदा झाला. दरवेळेस 99ला सुद्धा पडल्यानंतर नाना आमचे साक्षीदार आहेत, लोकमतचे त्यावेळेस बातमीदार होते, केस केले काळे आहेत, नाना काळे, कोर्टात केस आज निकाल आहे उद्या निकाल आहे. आता वर्तमानपत्राचं काम आहे, शेवटी जे सांगेल ते छापायचं, यांच्या पेपरमध्ये यायचं. बरेच जण मला विचारायचे, मी म्हणलं छापणारेही वकील नाहीत आणि छापायला सांगणारा पण वकील नाही. आणि तुम्ही जर एखाद्या वकिलाला विचारलं तर तेही सांगेल की काय आहे काय नसतं, कशी केस चालत असते हायकोर्टाची. आणि शेवटी दूध का दूध पाणी का पाणी झालं. पण 4-4.5 वर्ष त्याच्यावर आशावादी राहून जगायला काय हरकत नाही या विचाराने त्यांनी काढले. असं दरवेळेस काही ना काही खोटं नाटक. मागच्या एका इलेक्शनमध्ये या आपण ते हातात सगळे सर्रास काढून देतात, मतदार यादीतलं नाव नंबर कुठल्या केंद्रावर आहे. मागच्या ह्याच्यात त्या लॅपटॉपवाल्यांनाच त्यांचे लॅपटॉप फोडले, गावोगावच्या लोकांना सांगून काही गावात केलं ते उद्योग आणि त्यांना मारहाण केली, त्यांचे लॅपटॉप फुटले. म्हणजे पराभव दिसत असल्यामुळंच हा उद्योग करायचा आणि दुसरीकडे लक्ष त्याचं वळवण्याचा हा नेहमीचा खोटं नाटक करून हा या ग्रस्ताचा प्रयत्न असतो. मग बँक काय झोपले का? 14 वर्ष ऑडिट झालेलं आहे बँकेचं आणि आम्ही आता ते इतक्या कोटीचा घोटाळा आपण बघून घेतील ना.
मी सहकार मंत्र्याकडे आज जा ना बाबा, कुणी अडवलंय? सहकार मंत्री मोकळे आहेत, तिथं येईल त्याची तक्रार घ्यायला मोकळे. हायकोर्टात, आम्हालाही हायकोर्ट आहे, आम्ही हायकोर्टात गेलेलो असतो आणि जाणार पण आहोत. आणि जे खोटं नाटक करणार आहेत त्यांच्या विरुद्ध पण आम्ही हायकोर्टात जाणारच आहोत. हे या निमित्तानं आपल्याला तुमच्या माध्यमातून, आपल्याला म्हणजे तुमच्या माध्यमातून ज्यांना कुणाला पाहिजे त्यांना सांगू इच्छितो. शेवट एवढंच मला सांगायचं आहे की कांगावा करायचा, आक्रस्ताळेपणा करायचा आणि नाही ते संबंध बादरायण संबंध जोडायचा हा प्रयत्न करण्याची पद्धत यांची फार पूर्वीपासून आहे. आता मी पण अनेक सुसंस्कृत विरोधक बघितले, किंबहुना एकमेव अपवाद सोडला तर सगळे माझे विरोधक राजकारणातले बरं का, हे सुसंस्कृत आहे. भले कमी शिकलेले असतील पण खऱ्या अर्थानं ते सुशिक्षित आहेत. असे अनेक जण मी पाहिले. पण 2 नंबरचे धंदे करून दुसऱ्यावर आरोप करायचा आणि स्वतः मात्र पती पतिव्रता असल्यासारखं दाखवायचं. आणि तुमचे मूळ उद्योग काय होते ते सगळ्या बार्शीकरांना माहिती आहे. तिसऱ्या चौथ्या पिढीला हे माहीत झालेलं आहे की तुम्ही काय उद्योग करून पुढे आलेला आहात. तुम्ही काय टाटा बिर्लाच्या घरात जन्म घेतलेला नाही. तुम्ही काय काय उद्योग केले हे दरवेळेस मला सांगायला सुद्धा मला लाज वाटायला लागली. काय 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 केलं नाही. 24 लाल म्हणून कोण फेमस होतं? बार्शीतल्या पत्रकारांनी छापलेलं आहे 24 लाल. कोण होता 24 लाल? धान्याचा काळा बाजार, मटका, जुगार, हातभट्टी, काय केलं नाही तुम्ही आणि कुणावर आरोप करता? हे सगळं म्हणजे स्वतः बरबटलेले असताना मी पवित्र आहे म्हणून दुसऱ्यावर शिंतोडे उडवायचा प्रयत्न करणं हे निदान 2 वेळा आपण लोक प्रतिनिधित्व केलंय अशा व्यक्तीला तरी किमान शोभत नाही. मी कसे का असेना पण या तालुक्याचे आमदार म्हणून 2 टर्म काम केलं. थोडं भान जागेवर ठेवून बोललं वागलं पाहिजे. बेभान झाल्यासारखा वागणं, बेताल वागणं ज्याला म्हणतो आपण, ते काही शोभा देत नाही. आणि इथून पुढे सांगतो, की तुम्ही आता अशी जर भाषा वापरली तर मला सुद्धा त्या पातळीवर येऊन भाषा वापरता येते आणि मी वापरल्याशिवाय राहणार नाही, हे या निमित्तानं सांगतो. दरवेळेस आम्ही शांत आहोत म्हणजे आम्ही काय साधू संत नाही आहे, आम्ही राजकारणात येतो आहोत, आम्ही या गावातच जन्म, गल्लीतलाच जन्म आहे आमचा, पण आम्हालाही सगळे प्रकार माहिती आहेत, येतात. पण आपल्याला लोकांनी अनेक वेळा अनेक चांगल्या पदावर निवडून दिल्यामुळे कसं वागायचं असतं हे पूर्वसुरींच्या जे लोकप्रतिनिधी होऊन गेले या तालुक्यात त्यांचे संस्कार, त्यांची वागणूक ते पाहता आपल्याला हे शोभा देणार नाही, म्हणून आम्ही जास्तीत जास्त त्या परंपरेप्रमाणे वागायचा प्रयत्न करतो. 100% जमतोय का नाही मला माहीत नाही मला, पण करतोय. आणि त्यामुळे असा हा जो प्रकार चाललेला आहे आणि आमच्याकडे नाही आहेत का, तुम्ही कशा पद्धतीनं मार्केट यार्डात कारभार केलाय सगळ्या बार्शीला माहिती आहे. खाजगी बाजार समितीमध्ये कांदा अनुदानाचं काय केलंय, कसं त्याची विल्हेवाट लावली आहे, ती माहिती आमच्याकडे गोळा झालेली आहे. तुमचा GST आहे, तुमचे इन्कम टॅक्स कशा पद्धतीनं तुम्ही काय काय केलं याची माहिती आमच्याकडे आहे. तुम्ही जाणार तसं आम्ही पण जाणारच आहे, आम्ही काही सोडणार नाही, आमच्याकडेही माहिती आहे भरपूर. त्यामुळं ज्या गावच्या पोरी त्याच गावच्या बाबळ्या असते ते लक्षात ठेवून प्रत्येकाने वागलं पाहिजे, एवढंच मला सांगायचं. साम टीव्हीला कोणतरी मला वाटतं साम टीव्हीचे प्रतिनिधी आलते रोहित दादांच्या ह्याच्यावर विचारायला, तर ते राहिलं बाजूला, गाडी इकडंच घसरती नेहमी. ज्यांनी काय केलंय आणि तुमचा संबंध नाही ना, तुमचा तुमच्या मुलाचा संबंध नाही, मग झोंबायचं कारणच नाही ना. ज्याचा संबंध असेल त्याला रोहित दादाचं वाक्य झोंबेल. ज्याने कुणाची जागिरी गेली फुगिरी राहिली असं काहीतरी मी वाचलं, स्वतःकडे कशाला ओढून घ्यायचं? त्यांनी तर काय कुणाचं नाव घेऊन बोललेलं नाही.
पण माझ्या मुलाचा संबंध नाही किंवा माझ्या अमक्या कुण्याचा नाही आहे. तुम्ही कुणाला कोण म्हणलंय का, कोणी आरोप तरी केलाय का, कंप्लेंट तरी आहे का तुमच्या मुलाचा संबंध आहे? शिष्टमंडळ भेटलं ते या पद्धतीनं जे कोणी गुंडगिरी करते त्याचा बंदोबस्त पोलीस स्टेशननी केला पाहिजे. हे पोलिसांना त्यांचं कर्तव्य बजावण्याची जाणीव देण्यासाठी शिष्टमंडळ बसलं, त्या ठिकाणी भेटलं. तुम्हाला झोंबायचं काय कारण आहे उगाच त्याच्यावर लगे मुलाखत देणं, अमकं करणं. आणि तेच ते जुने म्हणजे एखाद्या त्या म्हण आहे आपली ती किंवा सवय असते कोणाकोणाला, जनावरात ती मी पाहिलेली आहे सवय. मला घोडे कुत्रे पाळायचा नाद असल्यामुळे मला माहिती आहे ते की बाबा हाडूक पुरायची सवय असते काही, आणि कर्मना गेली की परत ते काढायचं आणि ते चघळत बसायचं. आता ही राजकारणातली ही हाडकं तुम्ही किती दिवस चघळणार, तेच ते विषय परत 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 परत. आणि बरं त्याच्यामुळं आम्हाला पण तसं करावं वाटायला लागलं की काय असं वाटायला लागलं भीती की आपण सुद्धा याच्या नादाने असं बोलतो का काय, हे चुकीचं आहे. फक्त एवढेच इशारा देतो, आता जशा भाषेत तुम्ही बोलाल त्याच भाषेत त्याच पातळीला जाऊन उत्तर देण्यात येईल. भ्यायचं तर काय कुणी कुणाला कारण नसतं, आमचाही जन्म इथलाच आहे, एवढंच सांगायचं होतं. हे सांगताना हा विषय आणि मी विधानसभेत काय आपला लोकप्रतिनिधी म्हणून काय बोललो किंवा काय तिथं मंत्री महोदयांकडे वेगळा चंद्रकांत दादांकडे आम्ही आता तो विषय मांडला की जात पडताळणीचं सर्टिफिकेट असल्याशिवाय मुलांना प्रवेश नाही पदवी आणि पदव्युत्तरला. त्याही बाबतीत निवेदन दिलंय, मेल केलेले आहेत. त्याच्यानंतर त्या समाज कल्याणच्या ठिकाणी सगळ्या अधिकाऱ्यांना जाऊन भेटलो की खूप मुलांच्या शिक्षणाच्या दृष्टीने हे गरजेचं आहे, त्यामुळे त्यांचंही तिथून आता मग कार्यवाही मला वाटतं मिस्कर मॅडम आहेत अध्यक्ष, कदम पाटील सदस्य आहेत आणि जाधव नावाचे सचिव आहेत, तर त्यांचाही आता कामाचा वेग फुलफ्लेज असल्यामुळं ते चांगल्या प्रकारे वाढलेला आहे आणि अनेकांची विद्यार्थ्यांची सोय होऊ लागली. आपण आलात त्याबद्दल मनापासून आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाश्ता आहे, पुरी भाजी नाही.
आणि मूळ आपल्या इथली खरी सवय पुरी भाजीचीच आहे. काय बार?